कोर्टानं सुमोटो निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंद उत्सव साजरा केला. वळसे पाटील असेल, मी असेल, महेश लांडगे असेल, आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे म्हटलं चला शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे. पण यानं मी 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 केलं. अरे 7 वर्ष बैलगाडा मालक मला फोन करायचे रात्र दिवस की दादा बैल विकू का ठेवू, बैलगाडा शर्यती जर चालूच होणार नसेल तर आम्ही बैल काढून टाकू. पण 7 वर्ष शेतकऱ्यांनी धीर धरला आणि बैलगाडा बैल सांभाळली, बिना शर्यतीची सांभाळली. हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं श्रेय आहे. आता हे सांगतात 19,000 कोटी 40,000 कोटीमध्ये म्हणतात की मी रेल्वे चा प्रकल्प पुढे नेला, त्याला चालना दिली, 15 वर्षात काही नव्हतं झालं. या महोदयांना मला नम्रपणे सांगायचंय, रेल्वे हा प्रकल्प 5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये होणारा नसतो. आपल्याकडे साधा जिल्हा परिषदेचा रस्ता जरी करायचा झाला तर वर्ष 2-2 वर्ष प्रमा मिळायला लागतात. रेल्वे हा लॉंग टर्म प्रोजेक्ट असतो, त्याला 15, 20, 25 वर्ष लागते. तुम्ही सगळे लक्षात घ्या, कोकण रेल्वे चालू करण्याची संकल्पना मधु दंडवते राजापूरचे खासदार नंतर रेल्वे मंत्री झाले. ते स्वतः रेल्वे मंत्री असताना कोकण रेल्वेचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 28 वर्ष लागली. इथं तर मी 13 वर्षामध्ये DPR तयार केला. दुर्दैवाने माझा पराभव झाला आणि आज सुद्धा आहे त्या जागेवर तोच प्रकल्प तसाच आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री असतील, अजितदादा असेल, वळसे पाटील असेल, यांनी बैठक घेतली आणि त्याला थोडीफार चालना दिली, जी काय पैसे द्यायचे ते दिले, 150-200 कोटी रुपये. त्या व्यतिरिक्त प्रकल्प आहे तसाच आहे. म्हणून मला आपलं आज जो उभा आहे, माझे स्वप्न आहे की रेल्वे असेल, हायवे असेल, चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, हे प्रश्न मला पूर्ण करायचा. मला कोणावर टीका करायची नाहीये, पण आज प्रचारामध्ये काय कामं तर रुपयाचं नाहीये, पण भाषणं मोठी सोशल मीडियावर असं दाखवतात की जसं काय लोक पण मला विचारतात, दादा आपला सोशल मीडिया लय कमी आहे हो, कारण तिकडे फक्त सोशल मीडिया आहे, आपल्याकडे काम आहे.
त्यांना अनुभव आहे पिक्चर कसे करायचे. पिक्चरमध्ये एखादा सीन असा जो दाखवायचा जो नसतो प्रत्यक्षात ते दाखवायचा असतो. नाटकामध्ये सुद्धा जे घडत नाही, खऱ्या जगात जे घडत नाही ते नाटकात दाखवायचं असतं. हा त्यांना अनुभव आहे. म्हणून जे कामं केली होती ती कामं तशीच त्याच परिस्थितीमध्ये त्याच अवस्थेमध्ये आजही आहे. तुम्ही आठवा, चाकणच्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर इतकी माझ्यावर टीका करण्यात आली, खूप मोठी आश्वासनं दिली की चाकणच्या ट्रॅफिकसाठी मी प्रयत्न करेल, आता खूप झालं खूप झालं. मला आपल्या सगळ्यांना विचारायचं, मनावर हात ठेवून सांगा, आपण चाकणवरून जात असाल बरीचशी मंडळी, 5 वर्षापूर्वी चाकणची ट्रॅफिक होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा झाल्याचे दिसली का? नाही. कशी वाढली ना चाकणची ट्रॅफिक वाढली, मग काय केलं तुम्ही? असं सांगितलं जातं की बैलगाडा शर्यत तुम्ही चालू केली आणि त्याची टिप्पणी देतात की बैलगाडा शर्यतीसाठी मी भाषणं मांडली, भाषणाची मांडणी केली. हल्ली काय झालंय, त्यांचे जे अंधभक्त आहेत ते काही केलं की काही खोटं सांगतात. म्हणे खासदार साहेबांनी बंदी उठवली. अरे ज्या बैलगाडा शर्यतीसाठी भल्या भल्यांनी जे कष्ट त्याच्या पाठीमागे आहे, 7 वर्ष आमच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पडायला लागली. हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, भांडत राहिलो, आंदोलन केली, अंगावर केसेस घेतल्या, पोलीस केसेस झाल्या. आज सुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस आहेत, एकही नाही. आणि म्हणून सांगतो, लोकसभेमध्ये भाषण केलं म्हणजे बैलगाडा शर्यत चालू झाली. सुप्रीम कोर्टानं ऐकलं की अरे हो, संसद रत्नाचं भाषण चांगलं झालं, आता आपण सुप्रीम कोर्टाने ठरवलं की बैलगाडा शर्यत चालू करू, कारण तिकडे संसद रत्न भाषण केलंय म्हणून. असं काही नसतं. बैलगाडा शर्यतीसाठी तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, मी आज नाही 25 वर्षापासून बैलगाडा क्षेत्राच्या पाठीमागे लागलोय. 3 वेळा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, 2 वेळा मी उठवली. या वेळेला कोणाचंही श्रेय नाही, कोणी थापा मारू नये, गप्पा मारू नये. 2021ला बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली ती केवळ आणि केवळ राज्य सरकारनं भले भले मोठे मोठे वकील सुप्रीम कोर्टात दिले. एका वकिलाची एका दिवसाची 20-20 लाख रुपये फी असायची. सरकारला आम्ही पटवून दिलं की बैलगाडा शर्यतीची बैलाची ताकद काय आहे, बैलावर बंदी का असू नये, बैलगाडा का क्षमता पळण्याची किती आहे, काय, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या.
आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला की बाबा तामिळनाडूमध्ये चालू आहे जल्लीकट्टू, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रातच का बंद करायचे म्हणून सुप्रीम कोर्टानं सुमोटो निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंद गरजेचं असतं. जसं एखादा विद्यार्थी वर्षभर शाळेत शिकतो, शाळेत शिकल्यानंतर त्याने वर्षभर काय केलं त्याचा आढावा घेऊन त्याचे मास्तर त्याला मार्क देतात आणि पास किंवा नापास करतात. त्याचप्रमाणे आपल्या मताचं मतदान करताना सुद्धा आपण हा विचार करणं, गंभीरतेनं विचार करणं गरजेचं असतं की आम्ही 5 वर्षापूर्वी आमदाराला, खासदाराला, जिल्हा परिषदेला निवडून दिले, पण आमच्या ज्या अपेक्षा होत्या 5 वर्षापूर्वी मतदान करताना त्या पूर्ण झाल्यात का, याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं असतं. मग मला सांगा, आपण ज्याला निवडून दिलं 5 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये नक्की लक्ष दिले का? खासदारांनी वचनं भरपूर दिली की निवडून आल्यावर मालिकेचं काम सोडून देणार, वचनं दिली मी जनता दरबार घेणार प्रत्येक मतदारसंघामध्ये, वचनं दिली मी गोरगरिबांसाठी उपलब्ध असणार, माझी इकडं कार्यालय तिकडं कार्यालय असणार. पण तुमची सगळ्यांची निराशा झाली, आमची सगळ्यांची निराशा झाली की ह्या मतदारसंघाला गेल्या 5 वर्षात खासदारच नव्हता. भारतातला हा एकमेव मतदारसंघ असेल की हा मतदारसंघ खासदाराविना होता. निवडणूक झाली, खासदार निवडून गेले, पण खासदार गायबच झाले. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. पण आता काय झालंय, सोशल मीडिया प्रचाराची रणधुमाळी आहे. सोशल मीडियावर असलं भासवलं जातं. आपल्या विभागातल्या खासदारांनी इतकी कामं केली, इतकी कामं केली की विचारू नका. त्यांचं जे पत्रक बघितलं तर एका पत्रकामध्ये मी बघितलं 46,000 कोटी रुपये, जाहिरातीमध्ये म्हणतात 19,000 कोटी रुपये. मला कळत नाही 19,000 कोटी रुपये कुठं गेले. आपल्या गावात किती आले कवठेमध्ये? काहीच नाही आलं. मग 19,000 कोटी रुपये गेले कुठं आणि कशातले? हे सगळं आर्टिफिशियल वर्ल्ड आहे, हे सगळं आभासी दुनिया आहे. हा सगळा चित्रपटाच्या सेटवरचा सेट उभा केलेला सेट आहे.
काही आलं नाही, रुपया नाही आला. माझं जाहीर आव्हान आहे, जी कामं गेल्या 5 वर्षामध्ये मी अधुरी सोडली.